जय श्री महाकाल फ्रेंड, आता तुम्ही बघू शकता मी तुमच्यासाठी भरलेली वांग्यांची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि आपले साहित्य शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण, मिरची, मसाला, हळद आणि चवीपुरतं मीठ टाकूया. आणि हे मिश्रण मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता मी हे वांगी चिरून घेतलेले आहेत, त्याच्यात भरलेले आहे. आणि हे मिश्रण भरलं ना की ते वांगी दाबून घ्यायची, कारण मिश्रण बाहेर नाही पडण्यासाठी. आणि बघू शकता तुम्ही, आता मी एक कढाईत ऑइल घेत आहे, गरम ऑइल करत ठेवलेले आहे. आणि बघू शकता मी जिरा टाकलेले आहे, राई टाकलेली आहे आणि यांना आता मी कस्तुरी मेथी ॲड केलेली आहे आणि छान प्रकारे परतून घेतलेले आहे. कांदा टाकलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे कांदा पण खूप छान प्रकारे परतवून द्यायचं, रंग चेंज होतोपर्यंत. आणि वरून आता आपण टॅमॅटो ॲड करू त्याच्यात आणि तेही छान प्रकारे परतून द्यायचे आहे. बघू शकता खूप मस्त लागते भरलेले वांग्यां, बघू शकता तुम्ही ट्राय करून. आणि आता मी त्याच्यात परतवून झाले की आपण मसाले ॲड करू. मसाले, हळद आहे आणि गरम मसाला ॲड केलेले आहे मी. आणि हे छान प्रकारे शिजवून द्यायचे आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता ते माझं उरलेलं मिश्रण होतं, थोडंसंच राहिलं होतं, ते मी ॲड केलेले आहे त्याच्यात. आणि तुम्ही सुकं खोबरं पण टाकू शकता याच्यात. आणि मी आता वांगी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि ती स्टीम करून घ्यायची, मिक्स करायची, परतून घ्यायचे आणि त्याच्यावर झाकण देऊन ठेवायचे. थोडं मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता झाकण देऊन ठेवते दोन मिनिटसाठी. आणि बघू शकता तुम्ही, मी पाणी ॲड केलेले आहे आता दोन मिनिट झाल्यानंतर. आणि परत आपण झाकण देऊन ठेवायचे. आता बघू शकता आपलं चांगल्या प्रकारे झालेले रेसिपी, बघू शकता किती मस्त दिसतं. आणि स्प्रिंग ऑनियन वरून टाकलेले आहे मी. आणि आता वरून कोथिंबीर टाकायची आणि आपली भरलेली वांग्यांची रेसिपी रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते. आणि तुम्हाला अशाच व्हिडिओ आवडत असतील माझ्या, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.